प्रकल्प सुरू केला आहे. त्यात जळगाव जिल्ह्याने सर्व गावांना 100% मागणी ई चावडीप्रमाणे प्रणालीमध्ये नोंदणी केली आहे. ई चावडी अंमलबजावणीमध्ये नाशिक विभागात जळगाव जिल्हा हा प्रथम क्रमांकावर आहे. शेतकरी बांधवांच्या अत्यंत उपयुक्त प्रकल्पासाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल जिल्हाधिकारी व त्यांच्या महसूल प्रशासनाचे मी विशेष अभिनंदन करतो. पोलीस प्रशासनानेही TPDC मधून भरीव निधी दिला जात असून जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखणारी यंत्रणा यामुळे अधिक सुसज्ज होणारी मदत झाली आहे. जळगाव जिल्हा नेहमीच वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात अग्रेसर राहिला. यापुढेही तो घोडदौड कायम राहावी यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी करण्यासाठी येणाऱ्या प्रयत्नांना आपण सर्व जिल्हावासीय लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन साथ देऊया असे आवाहन मी आपल्याला या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.